लाईफमध्ये एवढे पण सिरियस होऊन जाऊ नका की तुम्ही म्हणाल की व्हॅलेंटाईन डे हा थोडी ना आपला कल्चर आहे आणि मी नाही म्हणत हे व्हॅलेंटाईन डे वगैरे, है ना, असं तुम्ही म्हणाल. पण मला काय म्हणायचं आहे, हां, व्हॅलेंटाईन डे हा आपला कल्चर नाहीच आहे, पण सेलिब्रेट करायला काय हरकत आहे, है ना. असे रील्स पण आहेत की प्रेमाचा थोडी ना एक दिवस असतो, आमचा तर रोजच प्रेमाचा दिवस आहे, आम्ही तर रोजच व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करतो. तर मला काय म्हणायचं आहे, रोजच कोणी व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट नाही करत. भले प्रेम सगळ्यांच्यामध्ये असतं, पण व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट डेली कोणी नाही करत, जे रील्स आता व्हायरल होत आहेत वगैरे. वर चढ सगळ्या रिलेशनशिपमध्ये असतं, कधी भांडण होतं, कधी प्रेम असतं, कधी एकत्र असतात, कधी फुगाफुगी असते. सो हे नॉर्मल आहे प्रत्येक रिलेशनशिपमध्ये. आणि ठीक आहे, आपण रील्समध्ये बघितलं ना की ते म्हणतात की आमचा प्रत्येक दिवस हा प्रेमाचाच आहे. ठीक आहे, प्रत्येक दिवस प्रेमाचा आहे ही खूप चांगली गोष्ट आहे, म्हणून तुम्ही व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करत नाही, ठीक आहे. पण तोच जर रोज सेम सेम डे तुम्ही जगत असाल त्याच्यात, तर त्याच्यात काही दिवसांनी स्पेशल असं काही राहणार नाही आहे. तो दिवस असं स्पेशल वाटणार नाही आहे, तो दिवस असा नॉर्मल वाटणार जसा रोजचा दिवस जातो, है ना. तर त्याच्यामुळे जर एखाद्या गोष्टीतून आनंद मिळणारच असेल आणि एक एक क्षण असे शोधायचे की आपण सेलिब्रेट करू शकू, कारण रोजचे दिवस नॉर्मल तर जातच असतात, तर आपण एक एक क्षण शोधायचे, एक एक दिवस असे शोधायचे की हां आता हे ते आपण सेलिब्रेट करायचं, प्रत्येक सण सेलिब्रेट करायचा. त्याच्यामध्ये आपण जात धर्म काही नाही बघायचं, आपण सेलिब्रेट करायचा प्रत्येक सण. त्याच्यामधून आपल्यामध्ये बॉन्डिंग वाढते, एक आउटिंग होतं आपलं, एक प्रेमाचा सहवास वाढतो, अशा गोष्टी होतात. तुम्ही मानतही नसाल की व्हॅलेंटाईन डे हा आपला कल्चर नाही आहे वगैरे अँड ऑल, पण तुमची जी पार्टनर आहे ती एक आस लावून बसलेली असणार आहे की हां आता व्हॅलेंटाईन डे येतो म्हणजे माझा पार्टनर माझ्यासाठी काही ना काहीतरी करणार आहे. असं प्रत्येक पार्टनर म्हणजे दोघांमध्ये एक ना एक तर इंटरेस्टेड असतोच, एक इंटरेस्टेड नसेल तर एक इंटरेस्टेड असतोच. आणि केव्हा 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 दोघेही इंटरेस्टेड असतात आणि केव्हा केव्हा दोघेही नसतात. I don't know दोघे नसतात की नाही, पण मोस्ट ऑफ तर मी कपल्स असेच बघितलेले आहेत की दोघेसुद्धा, दोघांमध्ये एकतरी इंटरेस्टेड असतोच असतो, है ना. तर त्याला असं नको वाटायला की पार्टनरला की यार माझ्या लाईफमधून हा मुमेंट आहे तो स्किप झालेला आहे. जसं की यूट्यूबची ॲड कशी आपण स्किप करतो, तसं त्यांना फील व्हायला नको की यार माझ्या लाईफमधून हा मुमेंट स्किप झाला, माझ्या लाईफमध्ये असं कोणी स्पेशल केलेलं नाही आहे माझ्यासाठी, असं नको व्हायला. यार लाईफ एकदाच आहे, सर्व जे हवं ते करून घ्या, जे हवं ते जगून घ्या. असे आपला कल्चर नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे, आम्ही नाही मानत, अशा गोष्टी नाही करत बसायच्या. जितका चान्स मिळतो ना तेवढ्या गोष्टी सेलिब्रेट करायच्या, तेवढ्या गोष्टी आपल्या पार्टनरसोबत आपण सेलिब्रेट करून वेळ घालवायचा. That's it. जर त्याच्यातून तुमच्या दोघांची बॉन्डिंग चांगली होणार असेल तर काय करायचं आहे कल्चर अँड ऑल घेऊन, है ना? याच्यात तुम्ही वाईट तर काय नाही करत आहे, तुमच्या स्वतःच्या पार्टनरसोबत तुम्ही टाईम घालवणार आहे, बस, that's it. याच्यात तुम्ही कोणती गोष्ट वाईट करणार आहात का? नाहीच ना. मग कारण खूप रील्स बघितले, सो विचार केला की याच्यावर रील्स बनवायला, सॉरी, याच्यावर व्हिडिओ बनवायला हवा. माझं एकच आहे की कोणताही दिवस येऊ दे, तुम्ही सेलिब्रेट करा आणि तुम्ही सेलिब्रेट करण्यासाठी चान्सेस शोधा. जर काही नसेल तर तुम्ही क्रिएट करा आणि तो डे सेलिब्रेट करा. तुम्हाला काय वाटतं? बरोबर आहे ना? इतकं पण सिरियस होऊन जगणं योग्य आहे का? तुम्ही सांगा. इतकं सिरियस होऊन जगणं ठीक नाही आहे की आम्ही नाही म्हणत, आम्ही नाही करत. एक साधा रोज जरी दिलात ना तरी तुमच्या पार्टनर खुश होतील. एक साधा रोज जरी दिलात ना तर ते अख्खा दिवस हसत बसतील. याचा तुम्हाला आयडिया आहे का? एक रोज दिला तर ते काम सोडून, टेन्शन असेल ते सर्व सोडून तो क्षण ते दिवसभर आठवत बसतील. सो करणार ना सेलिब्रेट व्हॅलेंटाईन डे? सगळे सण साजरे करा, सगळे फेस्टिवल साजरे करा आणि हे दिवस परत येत नसतात. जितकं आपण सेलिब्रेट करू तितकं कमी आहे. फक्त मेमरीज बनवायचे. या आयुष्यात येऊन आपल्याला काय करायचं आहे? मेमरीजच बनवायचे आहेत. मेमरीज बनवा, चांगल्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला, वाईट गोष्टी काहीच नाही करायच्या. जितक्या होतील तितक्या चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. चांगल्या गोष्टींमध्ये आपण इम्प्रूव्हमेंट करायची आहे, वाईट गोष्टींना स्किप करायचे आहे आणि जितका चांगल्या गोष्टीतून आनंद घेता येईल तितका आनंद तुम्ही घ्या.